वाई तालुक्यातील ओझर्डे हे गाव. ओझर्डे हे गाव अनेक गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. असा एक प्रसिद्ध महोत्सव म्हणजे सोंगे महोत्सव. सोंगे महोत्सवासाठी ओझर्डे गाव पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. सोंगे महोत्सव सोहळा दरवर्षी रंगपंचमीच्या पहाटे चार वाजता मुख्य मिरवणुकीने सुरू होतो. सोंगे म्हणजे चित्ररथ किंवा शोभायात्रा मिरवणूक होय. हा चित्ररथ गावामध्ये फिरवण्यासाठी पूर्वी बैलगाड्यांचा वापर केला जात होता, पण आजकाल ट्रॅक्टर ट्रॉलीचा वापर केला जात आहे. ही मिरवणूक गावातील दोन आळ्या, साळ आळी व माळ आळी पुढाकार घेऊन शांततेने पार पडतात. तसा हा सोहळा होळीपासूनच सुरू होत असतो. कोणकोणत्या गाड्या सजवणार याचे नेटके नियोजन केले जाते. ठरलेल्या प्रसंगानुसार सजावट करून संपूर्ण सेट गाडीवरती एका रात्रीमध्ये उभा केला जातो. त्यासाठी साहित्य संकलन केले जाते, जसे की बांबू, फळ्या, पडदे, झालरी, वृक्षांच्या डहाळ्या, कापूस, पुठ्ठे, फ्लेक्स बोर्ड, रंगीत कागदांचा वापर केला जातो. गाडी सजावटीमध्ये ओझर्डे गावच्या नागरिकांची सृजनशीलतेची चमक, अस्सल गावरानी कला आणि ठसका आपणास पाहावयास मिळतो. सजावट करत असताना विषयही आकर्षक असतात. ऐतिहासिक, सामाजिक, राजकीय, आरोग्य, पौराणिक, रामायण, महाभारत, देशभक्ती तसेच आजकालचे चित्रपट, मालिकांमधील दृश्य असे सेट उभे केले जातात. ज्या कलेने गाड्या सजवल्या जातात, अगदी तितक्याच ताकदीने पात्रांची निवड करून त्यांची रंगभूषा, वेशभूषा करण्यात येते. यामध्ये स्त्रियांचे पात्र देखील पुरुषच साकारतात. पोशाख, मेकअपमुळे कोणी कोणते पात्र साकारलेले आहे हे समजतच नाही. या सर्वात महत्त्वाची अष्टभुजा देवीची गाडी ही मानाची गाडी मानली जाते. या दोन देवींची भेटींचे कार्यक्रम पद्मावती देवालयासमोर होतो. हा देखील पाहण्यासारखा कार्यक्रम असतो. महोत्सवामध्ये सर्वधर्मीय तरुण तरुणी, बालगोपाळ, आबालवृद्ध सर्वजण सहभागी होतात. लोककला जोपासून समाज प्रबोधन करणारे हे गाव आहे. आनंद, मनोरंजन, जनजागृती व नवनिर्मितीचा ध्यास हेच सोंगे महोत्सवाचे खरे रूप आणि तेच ओझर्डेकर नागरिक जतन करण्याचा प्रयत्न आजही करीत आहेत.